मागील काही दिवसांपासून पुण्यातील Gokhale Institute of Politics and Economics ही संस्था चर्चेत आहे. डॉ. अजित रानडे हे या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. संस्थेचे कुलपती डॉ. विवेक देबरॉय यांनी रानडे यांना कुलगुरू पदावरून दूर केलं. मात्र रानडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयाने देबरॉय यांच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यानंतर डॉ. देबरॉय हे स्वतःच कुलपती पदावरून दूर झाले. हे सर्व प्रकरण गाजत असताना डॉ. अजित रानडे यांच्यावर सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटीच्या सदस्यांनी आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले आहेत. Gokhale Institute of Politics and Economics ही संस्था सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटीचा एक भाग आहे. या दोन्ही संस्थांचा कारभार कैलासवासी महादेव गोविंद रानडे ट्रस्टच्या निगराणीखाली सुरू आहे. या रानडे ट्रस्टच्या स्थावर मालमत्ता विकण्याचा घाट डॉ. अजित रानडे आणि सोसायटीचे सचिव मिलिंद देशमुख यांनी संगनमताने घातला असल्याचा आरोप सर्व्हंट्स ऑफ इंडिया सोसायटीच्या सदस्यांनी केलाय. तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमावलीनुसार पात्र नसतानाही सोसायटीचे सचिव मिलिंद देशमुख यांनी दबाव टाकून डॉ. अजित रानडे यांची कुलगुरू पदावर वर्णी लावली असा आरोपही या सदस्यांनी केला आहे. यामध्ये ट्रस्टची नागपूरमधल्या धंतोली या मध्यवर्ती ठिकाणी असलेली 27,000 चौरस फुटांची 2 मजली पुरातन इमारत व्यावसायिक वापरासाठी देण्याचा प्रयत्न डॉ. रानडे आणि डॉ. देशमुख यांच्याकडून सुरू आहे. तर पुण्यातल्या शेवाळेवाडीमधील तब्बल 16 एकर जमीन बेकायदेशीरपणे सोसायटीचे सचिव मिलिंद देशमुख यांच्या नातेवाईकांच्या नावावर केल्याचा गंभीर आरोपही या सदस्यांनी केला आहे. या सर्व आरोपांमुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून झाल्या प्रकाराची रीतसर तपासणी व्हावी अशी मागणी आता होताना दिसत आहे. या सर्व प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि बघत रहा सिविक मिरर.